जय शिव शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जून 2024 आणि ऑगस्ट 2024 या दरम्यान जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालंय, अशा शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली आहे आणि त्या मदतीचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. आता ही मदत महाराष्ट्रातील जवळपास 13 जिल्ह्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे आहेत, मदत किती आहे, याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती इतरही शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. आता मित्रांनो, ही माहिती मी पुराव्यासहित दाखवणार आहे. म्हणजे कोणते जिल्हे आहेत, त्यांना किती मदत निधी जाहीर झालेला आहे, अशी सर्व माहिती पुराव्यानिशी, म्हणजे तो शासन निर्णयच आपल्याला दाखवणार आहे. आता काय होतं मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना मी या अगोदर असे व्हिडिओ बनवले, बरेच शेतकरी कमेंट करतात की नुसत्या गप्पा मारायले तुम्ही, काही खरं नाही, तुमचा व्हिडिओ चालाव म्हणून तुम्ही काहीतरी TRP वाढाव म्हणून उगच काहीतरी माहिती देत राहता. तर तसं अजिबात नाही मित्रांनो, कारण आपले या अगोदरचा कोणताही व्हिडिओ तुम्ही बघा की आपण कोणत्याच व्हिडिओमध्ये असं सकाळीच अनुदान येणार, दुपारात पीक विमा येणार, लगेच सकाळच्याला खात्यात येणार, 18,000 येणार, 32,000 येणार, अशी अजिबात माहिती देत नाही. कारण आपला उद्देश नुसता व्हिडिओ चालावा, शेतकऱ्यांच्या काहीतरी म्हणजे त्यांच्या चुकीची माहिती त्यांना देण्यात यावी असा आपला अजिबात प्रयत्न नाही. जी माहिती सत्य आहे, म्हणजे अधिकृत आहे, शासनाचा GR आहे, शासनानं दिलेली माहिती आहे, तशीच माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. नाही तर उगाच काहीतरी भपाऱ्या मारायच्या, 17,000 येणार, सकाळच्याला खात्यात येणार, असा अजिबात आपण करत नाही. जी सत्य माहिती आहे तीच दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी पुराव्यासहित आपल्याला हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये. अगोदरच शेतकरी बेजार आहे, कारण एक तर अतिवृष्टी झाली, नुकसान झालेलं आहे, त्या पिकाचे पंचनामे करायला लवकर ते पीक विमा कर्मचारी येत नव्हते. अशी शेतकऱ्याची अनंत बेजारी आहे. सोयाबीन गेले, कापूस गेले, त्याला भाव नाही. तर आता कसं तरी ते हमी भाव दिलाय आणि त्याचे खरेदी केंद्र सुरू होणार म्हणून थोडेफार भाव वाढलेत, पण त्या भावातही सुद्धा शेतकऱ्यांना ते सोयाबीन पुरत नाही. याची सर्व मला जाण आहे, कारण मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या काय हाल अपेष्टा असतात याचा पूर्ण अनुभव मला आहे. त्यामुळे मी कधीच खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करत नाही. तर चला जाऊ द्या मित्रांनो, आपण जो काही माहितीचा व्हिडिओ आहे त्या माहितीला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला तो शासन निर्णयच दाखवतो. हा शासन निर्णय आहे, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत.
असा हा शासन निर्णय आहे, याची ही प्रस्तावना आहे. आणि यामध्ये बघा, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तो शासन निर्णय बघा, हा शासन निर्णय. तर यामध्ये जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार अक्षरी रुपये 23,72,93,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता मित्रांनो, हा शासन निर्णय आहे, मग यामध्ये खोटं सांगण्याचा काही उद्देशच नाही, कारण जी माहिती समोर आहे तीच देण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. आता तो पूर्ण शासन निर्णय काय मी वाचून दाखवणार नाही, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देणार आहे. त्या लिंकवर जाऊन आपण पूर्ण सविस्तर कशा पद्धतीनं आणि कशी कोणत्या स्थानिक आपत्तीमधून मदत आहे का कशी आहे ती आपण सविस्तर बघायची. आणि आता त्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कारण शेतकऱ्याला ती कशातून यायली मदत याच्याशी लय देणं घेणं नाही, फक्त आपल्याला भेटली पाहिजे, मग ती आपल्या जिल्ह्याला आहे का हेच महत्वाचं आहे. तर चला आपण ते नेमके जिल्हे कोणते तेच बघूया. तर मित्रांनो, त्यामध्ये हे बघा, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. आता सरळ सरळ हे शासनाचा निर्णय आहे, याप्रमाणे जी मदत येते ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, कोणत्या जिल्ह्याला आली ती देण्याचा प्रयत्न करतो. तर यामध्ये बघा, विभागीय आयुक्त नागपूर यांचा 28/8/2024चा स्वतंत्र प्रस्ताव होता, तो गोंदिया जिल्ह्यासाठी होता जुलै 2024 साठी. नागपूर विभागातून आणि पुणे विभागामधून पुणे जिल्ह्यासाठी होता जून ते जुलै 2024 करिता. त्यानंतर आहे लातूर जिल्ह्याचा, त्यामध्ये लातूरला ऑगस्ट 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यासाठी होता छत्रपती संभाजीनगर विभागामधून. आणि त्यानंतर नाशिक विभागामधून होता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर जून 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीसाठी. आणि त्यानंतर विभागीय आयुक्त नाशिकसाठीच पुन्हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये जुलै 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यासाठी होता. त्यानंतर पुन्हा कोकण विभागामधून त्यामध्ये आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जुलै 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती तर त्या जिल्ह्यासाठी हा निधी आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, मला एक सांगा, ही जी माहिती आहे ही शासनाचा निर्णय आहे, शासनाच्या निर्णयामधून दिलेली आहे, मग यामध्ये काहीच खोटेपणा नाही. शासनानं निर्णय दिला, आता शासन मदत कधी देईल ते शासनाला माहीत, कारण शासनाच्या निधीच्या शासनावर अवलंबून आहे त्या गोष्टी. मात्र त्यांनी तो जाहीर केलेला निधी आणि आपला माहिती देण्याचा प्रयत्न आहे की जी शासनानं माहिती दिली ती आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, जून 2024 आणि ऑगस्ट 2024 या दरम्यान जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली आहे आणि त्या मदतीचा GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. आता ही मदत महाराष्ट्रातील जवळपास 13 जिल्ह्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे आहेत, मदत किती आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती इतरही शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. आता मित्रांनो, ही माहिती मी पुराव्यासहित दाखवणार आहे, म्हणजे कोणते जिल्हे आहेत, त्यांना किती मदत निधी जाहीर झालेला आहे अशी सर्व माहिती पुराव्यानिशी, म्हणजे तो शासन निर्णयच आपल्याला दाखवणार आहे. आता काय होतं मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना मी या अगोदर असे व्हिडिओ बनवले, बरेच शेतकरी कमेंट करतात की नुसत्या गप्पा मारायले तुम्ही, काही खरं नाही, तुमचा व्हिडिओ चालाव म्हणून तुम्ही काहीतरी TRP वाढाव म्हणून उगाच काहीतरी माहिती देत राहता. तर तसं अजिबात नाही मित्रांनो, कारण आपले या अगोदरचा कोणताही व्हिडिओ तुम्ही बघा की आपण कोणत्याच व्हिडिओमध्ये असं सकाळीच अनुदान येणार, दुपारात पीक विमा येणार, लगेच सकाळच्याला खात्यात येणार, 18,000 येणार, 32,000 येणार अशी अजिबात माहिती देत नाही. कारण आपला उद्देश नुसता व्हिडिओ चालावा, शेतकऱ्यांच्या काहीतरी म्हणजे त्यांच्या चुकीची माहिती त्यांना देण्यात यावी असा आपला अजिबात प्रयत्न नाही. जी माहिती सत्य आहे, म्हणजे अधिकृत आहे, शासनाचा GR आहे, शासनानं दिलेली माहिती आहे, तशीच माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. नाही तर उगाच काहीतरी भपाऱ्या मारायच्या, 17,000 येणार, सकाळच्याला खात्यात येणार असा अजिबात आपण करत नाही. जी सत्य माहिती आहे तीच दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी पुराव्यासहित आपल्याला हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे आणि या व्हिडिओमध्ये. अगोदरच शेतकरी बेजार आहे, कारण एक तर अतिवृष्टी झाली, नुकसान झालेलं आहे, त्या पिकाचे पंचनामे करायला लवकर ते पीक विमा कर्मचारी येत नव्हते. अशी शेतकऱ्याची अनंत बेजारी आहे. सोयाबीन गेले, कापूस गेले, त्याला भाव नाही. तर आता कसं तरी ते हमी भाव दिलाय आणि त्याचे खरेदी केंद्र सुरू होणार म्हणून थोडेफार भाव वाढलेत, पण त्या भावातही सुद्धा शेतकऱ्यांना ते सोयाबीन पुरत नाही. याची सर्व मला जाण आहे, कारण मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या काय हाल अपेष्टा असतात याचा पूर्ण अनुभव मला आहे. त्यामुळे मी कधीच खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करत नाही. तर चला जाऊ द्या मित्रांनो, आपण जो काही माहितीचा व्हिडिओ आहे त्या माहितीला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला तो शासन निर्णयच दाखवतो. हा शासन निर्णय आहे जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. याची ही प्रस्तावना आहे आणि यामध्ये बघा, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तो शासन निर्णय बघा, हा शासन निर्णय. तर यामध्ये जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार अक्षरी रुपये 23,72,93,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता मित्रांनो, हा शासन निर्णय आहे, मग यामध्ये खोटं सांगण्याचा काही उद्देशच नाही, कारण जी माहिती समोर आहे तीच देण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. आता तो पूर्ण शासन निर्णय काय मी वाचून दाखवणार नाही, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देणार आहे. त्या लिंकवर जाऊन आपण पूर्ण सविस्तर कशा पद्धतीनं आणि कशी कोणत्या स्थानिक आपत्तीमधून मदत आहे का कशी आहे ती आपण सविस्तर बघायची. आणि आता त्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कारण शेतकऱ्याला ती कशातून यायली मदत याच्याशी लय देणं घेणं नाही, फक्त आपल्याला भेटली पाहिजे, मग ती आपल्या जिल्ह्याला आहे का हेच महत्वाचं आहे. तर चला आपण ते नेमके जिल्हे कोणते तेच बघूया. तर मित्रांनो, त्यामध्ये हे बघा, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. आता सरळ सरळ हे शासनाचा निर्णय आहे, याप्रमाणे जी मदत येते ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, कोणत्या जिल्ह्याला आली ती देण्याचा प्रयत्न करतो. तर यामध्ये बघा, विभागीय आयुक्त नागपूर यांचा 28/8/2024चा स्वतंत्र प्रस्ताव होता, तो गोंदिया जिल्ह्यासाठी होता जुलै 2024 साठी नागपूर विभागातून, आणि पुणे विभागामधून पुणे जिल्ह्यासाठी होता जून ते जुलै 2024 करिता.
त्यानंतर आहे लातूर जिल्ह्याचा. त्यामध्ये लातूरला ऑगस्ट 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यासाठी होता छत्रपती संभाजीनगर विभागामधून. आणि त्यानंतर नाशिक विभागामधून होता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, जून 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीसाठी. आणि त्यानंतर विभागीय आयुक्त नाशिकसाठीच पुन्हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये जुलै 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यासाठी होता. त्यानंतर पुन्हा कोकण विभागामधून, त्यामध्ये आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. जुलै 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती तर त्या जिल्ह्यासाठी हा निधी आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, मला एक सांगा, ही जी माहिती आहे ही शासनाचा निर्णय आहे, शासनाच्या निर्णयामधून दिलेली आहे, मग यामध्ये काहीच खोटेपणा नाही. शासनानं निर्णय दिला, आता शासन मदत कधी देईल ते शासनाला माहीत, कारण शासनाच्या निधीच्या शासनावर अवलंबून आहे त्या गोष्टी. मात्र त्यांनी तो जाहीर केलेला निधी आहे आणि आपला माहिती देण्याचा प्रयत्न आहे की जी शासनानं माहिती दिली ती आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, जून 2000